भिवंडी तालुक्यातील पूर्णा ग्रामपंचायतमधील ड्रेनेजचं काम पूर्ण न केल्यामुळे ड्रेनेजचं पाणी पावसाळ्यामध्ये अनेकांच्या घरात शिरत असल्याने अनेकदा ग्रामपंचायतीला लेखी तक्रार सुद्धा देण्यात आली होती. त्यामुळे बांधकाम पूर्ण करीत नसल्याने अखेर तक्रारदार स्वप्नील वाफेकर यांनी ड्रेनेजच्या गटारीचं गटाराचे का पाणी पूर्ण ग्रामपंचायत कार्यालयात फेकून सरपंच वैशाली पाटील तसेच गटविकास अधिकारी यांचा निषेध केलाय. आपल्या मागण्या पूर्ण न केल्यास ग्रामपंचायतीमध्ये मागील अनेक वर्षांपासून झालेल्या भ्रष्टाचाराचे बॅनर नाक्यांवर लावणार असल्याचा इशारा देखील तक्रारदार यांनी दिला. हिंगोलीच्या घोटादेवी गावातून जगदंबा देवीची पालखी संत गजानन महाराज शेगावकडे रवाना झाली आहे. या पालखीचा बाबुळगाव परिसरातील माळरानावर अनोखा रिंगण सोहळा पार पडतो. या पालखी सोहळ्यामध्ये अश्वाचे नाही तर मेंढ्यांचा रिंगण सोहळा पार पडत असतो. मंगळवारी हा रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळा पाहण्यासाठी गावातील भाविकांनी गर्दी केली होती. पोहण्यासाठी गेलेल्या पाच तरुणांपैकी चार जणांचा खदाणीत बुडून मृत्यू झालाय. नांदेड शहरापासून अगदी जवळ असलेल्या झरी गावातील शिवारात ही घटना घडली आहे. झरी गावच्या शिवारात मोठी खदाण आहे. या खदाणीत पोहण्यासाठी पाच तरुण गेले होते. या खदाणीतील पाण्याचा अंदाज न आल्याने पाच जणांपैकी यातील चार जणांचा या खदाणीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरायला सुरुवात होताच महानगर प्रशासनाकडून सराव घाटांची स्वच्छता हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत मंगळवारी विष्णुघाट समर्थ घाटाची महानगरपालिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तथा स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मौजे काल्हेर, कशेळी, मानकोली या विभागात सततच्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक ग्रामस्थ बेजार झाले आहेत. यावर उपाययोजना शोधण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत आमदार शांताराम मोरे यांनी विधानसभा क्षेत्रातील रस्त्यांच्या दुरवस्थेचा पाठ वाचून यावर तात्काळ उपाययोजना करून सर्वसामान्य नागरिक, प्रवासी यांना दिलासा देण्याची गरज असल्याची भूमिका मांडली. तर जिल्हाधिकारी यांना यांनी संबंधित विभागांना रस्त्यांवरील खड्डे गेल्या येत्या सात दिवसात भरून वाहतूक सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या.
प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र मुख्याध्यापक महासंघातर्फे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शनं करण्यात आली. जुनी पेन्शन योजना लागू करावी, शाळांमध्ये तातडीने शिक्षकांची भरती करावी, शाळांमध्ये कला आणि क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यास मंजुरी द्यावी या मागण्या महाराष्ट्र मुख्याध्यापक महासंघातर्फे करण्यात आल्या. महाराष्ट्राचे ग्रामपंचायत कामगार सेना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने मंगळवारी गोंदिया जिल्हा परिषदेच्या समोर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी वेतन श्रेणीमध्ये वाढ व्हावी या मागणीसह अन्य विविध मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधी ग्रामपंचायत देण्यास टाळाटाळ करतीये अशा ग्रामपंचायतीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही यावेळेस करण्यात आली आहे. पालघरमधील आश्रमशाळांमध्ये विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली. डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या तेहतीस शाळांमधील जवळपास पाचशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना रात्रीच्या जेवणातून ही विषबाधा झाल्याचं समोर आलंय. यापैकी तीनशे तेहतीस विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांवर सध्या जिल्ह्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद गोविंद बोडके यांनी दिली आहे. पंधरा दिवसांपूर्वी हात पाय व डोळे बांधून प्रियकराच्या मदतीने पत्नीने विष पाजलेल्या जवानाची मृत्यू मृत्यूची सुरू असलेली झुंज अखेर व्यर्थ ठरली आहे. Pune येथील सैन्यदलाच्या रुग्णालयात उपचारादरम्यान सतराव्या दिवशी शनिवारी रात्री त्यांची प्राणज्योत मालवली आहे. हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाचे आठ दरवाजे उघडले असून हतनूर धरणातून एकोणतीस हजार नऊशे सत्तेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा धरण प्रशासनाकडून देण्यात आलाय. विधवा महिलेचे नात्यातीलच एका विवाहित पुरुषाशी अनैतिक संबंध होते. या संबंधातून त्यांना मुलगी झाली. आरोपीच्या घराचे या संबंधाला विरोध करत होते. त्यामुळे अनैतिक संबंधातून जन्मलेल्या तेवीस दिवसाच्या मुलीचा गळा आवळून आरोपी शेषरे शेषेराव भुरे याने खून केलाय आणि मुलीला लेंडी नदी पात्रात फेकून देण्यात आलंय. आरोपी शेषेराव भुरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वनाथ झुंजारे यांनी दिली आहे. उपचारासाठी गेलेल्या एका विद्यार्थिनीसोबत डॉक्टरांनी अश्लील वर्तन केल्याचं समोर आलंय. श्रीरामपुरात डॉक्टर कुटे विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. थंडी ताप आल्याने तपासणीसाठी गेलेल्या विद्यार्थिनीशी डॉक्टरांकडून विनयभंग करण्यात आलाय. रविवारी रात्री श्रीरामपूर शहरात धक्कादायक प्रकार घडला.
अमरावती शहरामध्ये तीन दिवसाआधीच सहा कोरोना बाधित रुग्ण पॉझिटिव्ह आढळले असताना आता पुन्हा आज चार कोरोनाबाधित रुग्ण पॉझिटिव्ह आढळले आहेत. त्यामध्ये तीन स्वाईन फ्लूचे रुग्ण सुद्धा आढळले आहेत. त्यामुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.